रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. ओसरगाव येथे महामार्गालगत जळालेल्या स्थितीमध्ये आढळलेला तो मृतदेह सावंतवाडी तालुक्यातील किनळे येथील अंगणवाडी सेविका सुचिता सोपटे हिचाच असून तिची हत्या करण्यात आल्याचं आता निष्पन्न झालंय. या प्रकरणातील संशयित आरोपीला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं आंबोली बेळगाव मार्गावर गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ताब्यात घेण्यात आला असून तो वेंगुर्ले तालुक्यातील असल्याचं पुढे आले. कर्जबाजारी असल्यानंच त्यानं या महिलेचा गोड बोलून काटा काढला असून पहिल्यांदा गाडीतील टॉमीनं डोक्यावर घाव घालून मारले आणि तिला ओसरगाव येथे पेट्रोल ओतून जाळण्यात आल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. महामार्गावरील ओसरगाव येथे 25 फेब्रुवारीला मध्यरात्री 12:15 वाजता एका महिलेचा जळत असलेला मृतदेह स्थानिकांना दिसून आला होता. मृतदेहाचा गुडघ्यापासूनचा एक पाय आणि एक हाताचा पंजा शिल्लक राहिला होता. ही बेपत्ता महिला कोण याचा शोध पोलीस घेत असतानाच सावंतवाडी तालुक्यातील किनाळे येथील अंगणवाडी सेविका सुचिता सोपटे ही बेपत्ता असल्याचं पुढे आलं होतं. पोलिसांकडून त्या दृष्टीनं तपास सुरू केला आणि एक एक धागा हा सुटत गेला. ही महिला 23 फेब्रुवारीपासून घरातून कोल्हापूर येथे डॉक्टरकडे जाते म्हणून निघून गेली होती. त्यानंतर तिचा मोबाईल लागत नव्हता. घरातील दागिनेही घेऊन गेली होती. त्यामुळे घरच्यांनी पोलिसात बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. पोलिसांनी बेपत्ता तक्रारीवरून महिलेचं शेवटचं लोकेशन कुठे दिसते तसेच महिला कुठून कुठे गेली याचाच तपास सुरू केल्यानंतर ओसरगाव येथील घटनेतील महिला ही किनळे येथील असल्याचं पुढे आलं. महिलेची मुलगी मुंबईवरून गुरुवारी कणकवली येथे दाखल झाली. तिनेही दागिन्यावरून आईचाच मृतदेह असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर पोलिसांनी यातील संशयित आरोपीवर लक्ष केंद्रित केलं तेव्हा वेंगुर्ले येथील एका व्यक्तीचा या महिलेशी सतत संपर्क दिसून येत होता. त्यावरून पोलिसांनी गुरुवारी रात्रीच या संशयित आरोपीला बेळगावच्या दिशेनं जात असतानाच ताब्यात घेतलंय. त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असून त्यावरून ही महिला किनळे येथील अंगणवाडी सेविका असल्याचं स्पष्ट झालं. तसेच या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलं असून ही हत्या आरोपीनं कर्जबाजारीपणातून केली असून महिलेचे दागिने विकण्यासाठी तो बेळगाव येथे जात असतानाच त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांनी अवघ्या काही तासात प्रकरणाचा छडा लावल्यानं पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.